लॉबस्टर आहेत, एकदम मस्त साईजचे आहेत, पण जाम महाग आहेत, आपण नाही घेणार. तरी पण बघा कसे फ्रेश आहेत, एकदम जिवंत आहेत. बघा रे मित्रांनो, हा बघा काय मासा आहे, मस्त साईजचा एकदम. पण आपल्याला नाव माहीत नाही, जर तुम्हाला नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दिसायला तर एकदम भारी आहे. हे बघ, आपले पापलेट घेऊन झाले आणि आता पैसे द्यायची वेळ आली आहे. आणि या तिन्ही मावशींचा दुकान आहे आणि आपला <laughs> सागर शेठ सर्वांना वाटून पैसे देतो.
माझा आहे का माझ्याकडे?
मावशी, तो सुगंधी बाईचा नंबर, तो ना.
कोणची बोले बघ मी इकडे ही अस्मिता पावसू दुकान गाडी बंद करून गेले गुरुवारी, माहिती आहे का? ही रफीर वडापाव शेजारी.
तर नमस्कार मंडळी, SM ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आहे दापोलीमध्ये आणि आता आलेलो आहे Harne मच्छी मार्केटला. आणि हे बघा, सर्व मच्छी मार्केट आहे माझ्या मागे आणि भरपूर मच्छी इथे उतरते, भरपूर लिलाव चालू असतात. आणि आता सर्व मच्छी, संध्याकाळची वेळ झालेली आहे, मच्छी विकायला बघा किती गर्दी आहे, एकदम क्राऊड फुल. आणि मच्छीचा भाव तर एकदम पेटलेला आहे. तर चला बघूया, आपल्याला पण मच्छी घ्यायची आहे, दाखवतो तुम्हाला.
तो पाणी बोललो.
मावशी, कशी आहे कोलंबी सांगा ना.
ही सर्व देते ना हजारा, मी तीन वाटे देते 1100. चल बोल.
तीन वाटे 1100. आणि हे मोठे?
हे बोलायचं देव बाबा, बोलायचं. ही सर्व देते 1200, ही सगळी देते 1200. ही सर्व 1200. तू बोलायचं हे बा, दादा बोलायचं हे बा. या दीदी इकडे या दीदी.
इकडे कसे मोठे मोठे पापलेट आहेत, एकदम फ्रेश.
वाटे किती आपले?
पापलेट, इकडे बांगडे छोटे छोटे आहेत. ते रुपयाचा पटापट विचार का नवीन. क्राऊड बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि भरपूर गर्दी आहे मच्छी घ्यायला. आणि मच्छीचा भाव पण एकदम पेटलेला आहे. इकडे सुकी मच्छी आहेत, कोलंबीचे सोडे, जवला. भरपूर गर्दी आहे, एकदम खचाखच. इकडे सर्व सुकी मच्छी आहे, बोंबील आहेत, जवला, हा जवला आहे, सुकी मच्छी आहे सर्व इकडे. हे बघा कशी एकदम मोठे मोठे कोलंबी आहेत. मावशी, कशी आहेत हे कोलंबी?
पाहिजे.
सांगा कसे आहेत.
ही 800, ही 800.
800 रुपयाला पाचही वाटे का?
पाचशे पाचशे.
हे 800 आणि हे 1000.
महाग आहे मासे.
हे बघा कसे इकडे पापलेट आहेत मस्त मोठे मोठे. बघा इथे पण हे बघा एकदम छोटे छोटे पापलेट. कोलंबीचा तर एकदम भरपूर भाव आहे.
ही कोलंबी द्यायची 1 2 3 ती 2800 आहे. ठीक आहे, सर्व ही
आणि हे 4 पापलेट 2800, एकदम कडक भाव आहे.
सर्व 2800 सर्व देतात ही 2800. 1 2 3 4 5 6 करून देणार. बोल तुला कितीला पाहिजे, बोल बोल बोल. अरे बाबा काय बोलतो.
मावशी हा मासा काय आहे?
हा ते पापलेट सारखं पालू आहे, ते चांगलं आहे बघ कसं आहे ते.
हा काय मासा? हा बघा एक, हा बघा एक कसा वेगळाच मासा आहे.
ते 2000च्या पापलेट आलं मग ते करायला खाऊन टेस्ट आहे.
कितीला आहे तो?
हा ते फनफन आहे, फनफन त्याचं नाव फनफन आहे. 2000च्या पापलेट काय टेस्ट लागते वरती करत आहे.
मित्रांनो हा बघा काय मासा आहे, मस्त साईजचा एकदम. पण आपल्याला नाव माहित नाही, जर तुम्हाला नाव माहित असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. पण दिसायला तर एकदम भारी आहे. तुम्ही कशी आहे मावशी?
कोलंबी सगळी 1500 देत आहे. बोला बोला तुम्ही बोला.
बघा इकडे चिंबोर आहे.
नाही आता बोंबीलच घे. तू का मला मागाशी अडवलीस ना, मी तुला अडवला.
किती किती रुपये?
बोल किती देत? 200ला सर्व.
200.
देव काय भाऊ एवढेच राहिले तर देतात.
माकल्या पण होता कोणाला तिथं
किती देतेस? माकला पण चांगले.
विचार बघ कशा. आणि त्या माकल्या कशा आहेत मावशी?
200ला सर्व ताजेवाले.
हे सर्व 200ला.
अरे बोल किती देतेस ते बोल.
नको बोंबील दे मला, एकच बोंबील आहे.
पण बोल. अरे पण
चिंबोऱ्या आहेत. मावशी कशा आहेत चिंबोऱ्या?
100ला वाटाय.
100ला किती येतील तरी?
7 देतात.
7.
हा
काय लावून नाही का?
देतात लावून. देव का तुला घ्यायचं का नुसतं फोटो काढते?
नाही थांब, घ्यायचेच आहेत. ये ये.
पांघरा नाही.
बा, आपण पहिल्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आपल्यासाठी. थांब रे जरा मावशी, जरा चांगल्या भरलेल्या द्या ना.
किती रे बाहेर बाजाराला नेणार आहे मी राजा.
काय मासे येते?
ये बाबा पाला पाला.
पाला.
हा देव पाला देव काय?
कसे आहेत ते?
हा 100 रुपये जोडी.
100 रुपये जोडी.
काय एक एक वाढवलं
हे बघा मावशी इकडे भडकली आहे. 200 रुपयाच्या चिंबोऱ्या घेतल्या तरी.
तुला जास्ती.
मावशी बारीकले जरा जास्त आहे.
अरे ही चांगली आहे, ती किती आली? 5 6.
तू भेटले ना.
हे बघा मित्रांनो, आपण 200 रुपयाच्या इथून चिंबोऱ्या घेतल्यात, पण त्या साफ करायचे 50 रुपये. या मावशीने किती भांडण चालवले बघा.
अरे भाऊ
चला चला जाऊ द्या, चला मावशी करा, चला साफ चला.
हिमा सर्व हिमा 2500ला आहे. 2500ला रे गावाल्या.
पानं आहेत पानं आणि येथे लिलाव चालू आहे यांचा. काय आहे ते मावशी?
करली करली.
करली. मित्रांनो, एक 10 ते 15 मिनटं झाली आपण मच्छी मार्केटमध्ये फिरतोय आणि भरपूर भाव आहे मच्छीचा. बघा, इथून मागेन सर्व बोटी आहेत, इथून मच्छी उतरते आणि मग या Harne बंदरवर सर्व हा मच्छी बाजार भरलेला आहे आणि भरपूर मच्छी उतरते, पण आज जास्त करून कोलंबीच आहे, बाकी जास्त काही मच्छी नाही. पण Tourist लोक आल्यामुळे भाव भरपूर जास्तच आहे, म्हणजे ओव्हर भाव सांगतात काय पण. आणि आपण एवढा वेळ 15 ते 20 मिनटं फिरलोय, फक्त चिंबोऱ्या घेतल्यात आपल्यासाठी. चला बघूया अजून काय काय मच्छी आहे, दाखवतो मी तुम्हाला. कंटिन्यू करा व्हिडिओ. चला बघूया काय काय मच्छी अजून भेटते आपल्याला.
50.
तेव्हा जवळजवळ अर्धा तास फिरलेलो आहे मच्छी मार्केटमध्ये, तेव्हा आपण या 200 रुपयाच्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या इकडे साफ करायला दिल्यात. चला तोपर्यंत आपण दुसरी मच्छी काय काय घ्यायची ते बघूया. आपला मच्छी साफ करायचं काम चालू आहे. हे बघ, छोट्या वाम आहेत इकडे, छोटे छोटे पापलेट आहेत. हे बघा कशा लॉबस्टर आहेत, एकदम जिवंत आहेत, ताजे ताजे फ्रेश. शेवांड. कसे आहेत मावशी हे?
ते एकदा तरी खायला लागते ती वस्तू. माल कसा आहे तो एकदम फ्रेश आणि जिवंत आहे, मेलेला नाही.
आहे मावशी. लॉबस्टर 1500 रुपयाचे चार आणि जिवंत आहेत.
बघ कसा आहे तो.
बघा मित्रांनो, कसे लॉबस्टर आहेत, एकदम मस्त साईजचे आहेत, पण जाम महाग आहेत, आपण नाही घेणार तरी पण बघा कसे फ्रेश आहेत, एकदम जिवंत आहेत. बघा रे.
200 रुपये आता लावून देशी बाहेर. हे दादा, हे देव का?
कुठे तो?
हे बघा कशा हलवे आहेत. आणि हे पापलेट.
दादा, आवर सौदा झाले.
ही बघा आपली गँग दुसरी मच्छी घेत आहे.
300, 300, हे 600.
ही कोलंबी 300ला,
दादा, आवर सौदा झाले.
या 1000ला, 2000ला.
2000ला. ए ए
मित्रांनो, पापलेटचा सौदा करायला आलोय आणि सौदा काही होत नाही.
घेतलं नाही आमच्या.
आणले कणाला आणले.
आणि आम्ही चेतन आमचा नवीन मेंबर आहे आपल्या गँगमध्ये. पापलेट घेतल्यात मस्त.
व्हिडिओ करते.
मावशी, किती बोलता तुम्ही?
अगं मावशे, 2200.
किती बोलले? कापा बघू नंतर का त्या रनल्यावर.
नाही पण कापल्यावर
कापा चला मावशी, चला.
घ्या चला घ्या तुम्ही कापा चला नंतर बघू.
बघा, मावशीने आपल्याला 5 पापलेटांचे 2200 रुपये सांगितले आहेत.
3200 रुपये बोललेले मावशी, 2200 भेटले.
आणि या पापलेटांची आपल्याला 3200 रुपये किंमत सांगितली होती.
मावशी घ्या चला, घ्या चला, हो घ्या चला, घ्या चला.
कशाला एवढं?
आणि हे बघा छोटे छोटे कावले आणि हे छोटे पापलेट आहेत.
2100 रुपये
पापलेट घेतल्यात आम्ही आणि आता कटिंगला देतोय पापलेट. आजची रात्र आपल्याला चिंबोऱ्या पापलेट आणि आता अजून बघू दुसरी काहीतरी मच्छी घेणार आपण.
चेतन जा तू किमा जेवणी आहे कुठे गेला?
चला पापलेट आपले कटिंग करून घेऊया आधी. मावशीने आपले पापलेट कटिंग करायला घेतल्यात.
मारा ना हे. हा उभ्या बोट्या मारा. हे का घाण काढा ना
बघा पापलेटची कटिंग चालू आहे आपल्या आता.
पैसे दिलेस तुम्ही यार
आणि संपूर्ण मच्छी मार्केटमध्ये मोस्ट ऑफ नुसती कोलंबीच बघायला भेटते, बाकी दुसरी काही मच्छी नाही आहे जास्त.
पापलेटच टाकणार.
मावशी, तेवढी मोठी पातळ पातळ मारा.
मावशी, किती वर्ष झाले तुम्हाला इथे? बघा मस्त पापलेटच्या बोट्या आपल्या.
बस बस बस, तो नका, बस बस.
आहेत आहेत. हा ते तोंड घेतलं बस.
अगं होकाशी असे लोकाशी
विकायला आहेत मग आहेत.
बघा सर्व मच्छी इकडून उतरते आणि मग इथून लिलाव होऊन ही मच्छी विकायला येते.
करायला लागली आमच्या इथे.
बघा आपले पापलेट घेऊन झाले आणि आता पैसे द्यायची वेळ आली आहे. आणि या तिन्ही मावशींचा दुकान आहे आणि आपला <laughs> सागर शेठ सर्वांना वाटून पैसे देतो.
माझा आहे का माझ्याकडे?
100 दे, 100 दे, 100. ए राजा, 100.
बाबा ते बापरे तुझं
मावशी, तो सुगंधी बाईचा नंबर तो ना.
इकडे बघ कोणची ओळखी बोलले बघ मी इकडे. ही अस्मिता पावसू दुकान गाडी बंद करून दिली कुठेतरी माहितीये का? ही रफीर वडापाव शेजारी.
संध्याकाळची वेळ आहे ना, एकदम मस्त सनसेट होत आलेला आहे. तरी पण भरपूर मच्छी मार्केट आहे, अजून भरपूर लोक आहेत मच्छी घ्यायला.
बघा, कोलंबी घेतलेली आहे आपली 500ची आणि आता ही साफ करायला दिलेली आहे. भरपूर मेहनत केली आहे, भरपूर भांडणं झालेली आहेत आपल्या मावशीसोबत, पण ती एक मैत्रीपूर्व होती. आता मावशी मच्छी साफ करून देतात आपली. सोलून दे, सोलून दे. भरपूर क्राऊड आहे मित्रांनो अजूनपर्यंत आणि मच्छी घेतलेली आहे. थोडी मजा मस्ती पण केलेली आहे आपण ज्या मावशीकडनं मच्छी घेतली त्यांच्यासोबत. आणि मच्छी घेऊन झालेली आहे, आता जाणार आहे रूमवर. बघा, पूर्ण मच्छी मार्केट आहे, अजूनपर्यंत चालू आहे, कंटिन्यू लोक मच्छी घेतात. सर्व सुकी मच्छी आहे. बघा, सुके मच्छीचे सोडे, कोलंबीचे सोडे आणि इकडे जवला, सुकी मच्छी आहे सर्व. बघा, इकडे पण सुकी मच्छी आहे. आणि इकडे मच्छी घेतल्यानंतर मच्छी बनवण्यासाठी लागणारा मसाला.
बोल बोल तू, आम्ही नाही बोलू शकत.
हे बघा, मच्छी घेतल्यावर लगेच इकडे मच्छी बनवण्यासाठी मसाले पण आहेत सर्व. आणि या मावशींचा मसाल्याचा स्टॉल आहे इकडे. मावशी, किती वर्षापासून आहे तुम्ही?
तर आम्हाला 50-60 वर्ष झाले.
50-60 वर्षापासून त्यांच्या
म्हणजे आमचे आजोबाचे आजोबा आले होते, आम्ही नाही इकडे.
आजोबा वगैरेचा दुकान होता इकडे हर्णे बंदरला आणि आता ते चालवतात दुकान.
आमची आई इथं सिंधुदुर्गला राहते.
तर मित्रांनो, फायनली आपली मच्छी घेऊन झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे रूमवर जायला. तर तुम्ही बघितलीच असेल मच्छीचा भाव, कारण का पर्यटन सीझन चालू आहे आता ही आणि त्याच्यामुळे पर्यटक भरपूर असल्यामुळे मच्छीला भरपूर भाव आहे. आपण पण थोडीफार मच्छी घेतलेली आहे आपल्या आजच्यासाठी. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या. Bye bye.